नमस्कार मंडळी, मी अनिकेत जाधव तुमचं सर्वांचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि मार्च महिना उजळला आहे, 2 तारीख आहे आणि आमची कुणबी चषकाची मॅच चालू आहे मंडणगड तालुक्यामधले क्रीडा असोसिएशन यांची. ही मॅच कालपासून चालू होती, आज दुसरा दिवस आहे. ती ॲक्च्युली नारंगी ग्राउंड म्हणजे विरारचं खूप फेमस ग्राउंड आहे नारंगी ग्राउंड. आता मी तिकडे जातच आहे आणि तिकडे गेल्यावर तिकडचा माहोलसुद्धा तुम्हाला दाखवेन कसं काय आहे. प्रत्येक म्हणजे मंडणगड तालुक्यातली प्रत्येक गावातून प्रत्येक खेळाडू तिकडे खेळायला आज आलेला आहे आणि कालपासून खेळत आहेत. काल पहिला दिवस झाला, शनिवारी होती रात्र, डे नाईट मॅच होती आणि आजसुद्धा आहे आणि मी आता तिकडे जात आहे. तर तुम्हाला तिकडचा माहोल दाखवतो मी, क्रिकेटचं काय उत्साह असेल आज तिकडे. तर मला असं वाटतं जल्लोषच चालू असेल किंवा लाईव्हसुद्धा मॅच चालू आहे, तर लाईव्हसुद्धा बघून झालं असेल तुम्ही ते मॅच. तर मित्र आता पोचलो आहोत विरारला, विरार स्टेशनला आणि विरार स्टेशनवरून नारंगीला जायला, नारंगी फाटा ॲक्च्युली, तर नारंगीला जायला पुढे जावं लागतं तानू साईडला. तर आम्ही ॲक्च्युली तिथे जात होतो रिक्षा पकडायला, रिक्षा स्टँडच्या जवळ, कारण तिथूनच आम्हाला नारंगीला जायला रिक्षा भेटतील. आणि ॲक्च्युली नारंगीला यायचं असेल किंवा नारंगी गाव किंवा नारंगी फाटा, तर शेअरिंग रिक्षा तिथूनच भेटतात आपल्याला. मी तुम्हाला ते लोकेशन दाखवतो तिथेच. आणि बाकी तुम्ही असं कुठे उतरलात तर रिक्षा तिकडे नारंगीला घेऊन जाऊ शकत नाही आणि त्यांचा जो भाडं आहे तो खूप जास्त आहे आणि ॲक्च्युली आपल्याला शेअरिंगच परवडेल. आणि ज्यांना कुठे घाईचं आहे एकदम क्रिकेट खेळायचे तर ते जाऊ शकतात. तर आम्ही शेअरिंगनी चाललो आहोत, सोबत माझे काका आहेत आणि आता आम्ही पोचलो आहोत विरार स्टेशनला. तर जात आहोत आता नारंगी ग्राउंड.
तिकडे आहे.
असं काही इथे लोकेशन आहे जे शेअरिंग रिक्षा आहेत नारंगी फाट्याला जायला. ईस्ट आणि वेस्टला विरारला जोडणारा हा जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या खालीच बरोबर अंबा मातेच्या मंदिरच्या पुढे हे जे रिक्षा लागलेले आहेत. ह्या ज्या रिक्षा तुम्ही बघता हा रिक्षा स्टँड आहे नारंगीला जायला. तर मंडळी मैदानाच्या इथे जवळ पोचलेलो आहोत, नारंगी मैदानावर जवळच आहे. तुम्हाला दाखवतो आता. खूप उत्साह असेल, आज रविवार आहे तर पूर्ण बोलतात ना जसं उत्सव असं तसं क्रिकेटचा सण साजरा केला जाईल आज या ग्राउंडवर असं मला तरी वाटतंय. कारण मंडणगड तालुक्यात पंचक्रोशीतली पूर्ण गावातली मुलं इथे आज खेळणार आहेत आणि कालपासून खेळत आहेत, डे नाईट मॅच होत्या आणि आज दुसरा दिवस आहे. आणि आम्ही बघत होतो सकाळपासून तर झालेल्या सेकंड राऊंड सुद्धा झाले होते, आता तिसऱ्या राऊंडला सुद्धा सुरुवात होईल. तर तुम्हाला दाखवतो होतो आतमध्ये, बघा तुम्ही.
आला काय कुठे?
Short short.
Thank you. चांगला झेल, चांगला झेल. मिडविकेटला, डीप मिडविकेटला क्षेत्ररक्षक होते, डाव्या बाजूला आले आणि आता शरीराचं संतुलन
तर इथे सर्व आमची मंडळी पल्ली आणि पनली बस यांचं राऊंड झालेले आहे. दोन्ही राऊंड जिंकलेले आहेत.
जवळपास सारखीच चालली गाडी, म्हणजे त्या 50 पासून ती गाडी 50, 52, 70, 72, 80, 84
आणि मंडणगड तालुक्यातला हा आमचं गाव पनली गाव आणि ही आमची टीम पण आहे.
लेवलला चालले. क्षेत्ररक्षक नाहीये कोणी मिडविकेटवर क्षेत्ररक्षक जोपर्यंत इथं फील्ड करतील. धाव करण्या दुसरी धाव करण्याचा प्रयत्न, 2 धावा. थ्रो थोडासा
अंदर की तरफ आई, आप टक्कर है, उसके ऊपर प्रहार किया, हवाई फायर करते हुए बल्लेबाज तुषार। गेंद बॉल लेने के बाद छह रन। आपके इरादे मजबूत हो और हौसले बुलंद हो तो तिनका भी तलवार बन जाता है। 31 पर खेल रहे, 5 छक्के जड़ चुके तुषार। आगे गेंद है, ये भी चली गई। कैसी भी हवा चले और तुषार का इस मौका है, दस्तूर कर दिया। गेंद बॉडी के बाद 6 रन।
पूजनची स्पर्धा असू दे, त्या ठिकाणी आंबोलीचा जो वाटा आहे हा अतिशय मोलाचा असतो, अतिशय महत्वाचा असतो. संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी आपल्या सहकार्य करत असतात. संपूर्ण ग्रामस्थांना या ठिकाणी निमंत्रित करतोय. आंबोलीकर जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आंबोलीकरांचं. यासाठी विशेष मेहनत करणारे आमचे उपाध्यक्ष विकास शेठ रटवे आणि त्यांचा सन्मान होणार आहे. विनंती करतोय की आपण या ठिकाणी यायचंय. नितीन पवार साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होईल. मी दीप जोशी यांना विनंती करतोय की आपण व्यासपीठाकडे यायचंय. हे जे गाणं आपल्याला या ठिकाणी कुणबी क्रीडा नितीन पवार यांना सन्मानित करा. यानंतर दीप जोशी यांना लवकर अतिशय सुंदर जोरदार वाजू द्या.
मांडला हा विचार, क्रीडा समितीने त्याला मग दिला हो आकार.
धन्यवाद करूया.
4 तारीख खाली आहे, नंतर खाली आहे सगळं. 9 तारखेला, 9 तारखेला खाली शुक्रवार 5 ते 9. शेखर सरांच्या ना, शेखर आमदार, आमदार शेखर निकम, 5 ते 9.
आपण बघतोय फेविकॉल सर्व प्रकारे षटकानंतर चेंडूवरती सर्वेश टीम झेल.
साहेब आम्हाला सहकार्य केलं, आपलं मनपूर्वक धन्यवाद, आभार. असंच सहकार्य पुढेही राहो ही सदिच्छा. अनंत दुर्गवले साहेब आणि सगळी मंडळी.
हे लहान लहान बसा, मोठ्या बसा.
मंडळी ग्रामस्थांचा या ठिकाणी सत्कार होतोय. धन्यवाद, मनपूर्वक आभार. कुणबी क्रीडा असोसिएशन आपले आभारी आहे. आपण असेच सहकार्य सामाजिक उपक्रमासाठी.
आपण या स्पर्धेचा जर विचार केला, मनोजजी घागरूक साहेब आमच्या या स्पर्धेच्या निमित्तानं प्रायोजक म्हणून उभे राहिलेत आमच्या पाठीशी खंबीरपणे. त्यामुळे अशा स्पर्धा करत असताना आम्हाला बळ मिळतं, ऊर्जा मिळते. आज या स्पर्धेच्या निमित्तानं मनोजजी घागरूक साहेब, आपलं स्वागत आहे. आज स्पर्धेचे प्रायोजक म्हणून आयोजकांच्या पाठीशी उभं राहताना गेले 25 वर्षाचा जो प्रवास आहे, त्या प्रवासाबद्दल काय सांगाल? एकूणच या स्पर्धेचं जे आयोजन आणि सुंदर असा खेळ आपण दर्जेदार पद्धतीनं या ठिकाणी पाहतोय आणि त्यामध्ये हा संपूर्ण उत्साह या ठिकाणी पाहतोय. काय सांगाल एकूण या 25 वर्षाच्या प्रवासाबद्दल?
गेली 25 वर्ष मंडणगड तालुका कुणबी असोसिएशन आणि कुणबी चषक हा खेळला जातोय. खरं म्हटलं तर त्या सर्व क्रीडा प्रेमींना, जे खेळण्याच्या खेळाडूंना आजारपणातून बाहेर काढून त्याच्यानंतर रिसर्च ग्राउंडला आम्ही आणलं आणि जवळजवळ 96 संघ आम्ही इकडे खेळवले आहेत. आता आपण वेगळ्याप्रमाणे पद्धतीने हे खेळ खेळतोय, कारण आपण पहिल्यांदा आपण एक संघातील 4-4 5-5 टीम खेळवायचो, परंतु आता सिंगल टीम खेळवून त्याच्यामुळे लिमिटेड संघच आपण घेतोय. वर्षातून जे चांगले संघ खेळत आहेत अशा संघाला घेतोय. यंदा आपण 44 संघांना आपण इथे खेळवतोय. ते गेल्या वर्षापासून ह्या नारंगीच्या ह्या क्रीडा संकुलामध्ये आपण हे गेम खेळवतोय आणि सर्वांचा अखंड तालुक्यामध्ये एक चांगला उत्साह आहे. तालुक्यावर युट्यूबवरती जे आपण दाखवतोय त्याच्यामुळे अखंड मंडणगड, दापोली, खेड किंवा अखंड तिन्ही जे जिल्हे आहेत, रायगड, रत्नागिरी, ठाणा, या सगळे जे कुणबी चषक म्हटलं की आपला जो हा कुणबी चषक आहे तो बघण्यासाठी आता आम्ही पण मी सकाळपासून विरारमध्ये एका माझ्या मित्राकडे होतो, तिथे त्यांनी टीव्ही लावून तो कुणबी चषक म्हणजे मंडणगडचा कुणबी चषक 25 वर्ष ते बघत होतो. सकाळपासून आम्ही ते बघत होतो आणि ते उत्साहाने म्हणून की इतका चांगला खेळ हा चाललेला आहे आणि हा अशा पद्धतीने हा पुढे राहावा असा आमचा मानस आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्या वर्षी सर्व जे 25 वर्षापासून जे जुने सर्व कार्यकर्ते आहेत, आम्ही सर्व क्रीडा मंडळ आणि मंडणगड तालुका कुणबी सेवा संघाचे सर्व कार्यकर्ते आम्ही बसून हा निर्णय घेतला की जे स्टार्टिंगपासून जे ह्या क्रीडा क्रिकेट खेळतंय त्या सर्वांचा आपण त्यावेळी सत्कार करायचा आणि त्याप्रमाणे आपल्या कुणबी चषकाचे सर्व जे कार्यकर्ते आहेत त्यांनी तो निर्णय घेतला आणि सकाळपासून कालपासून जे जे कार्यकर्ते, जे जे गावातले प्रमुख जे आहेत, ज्यांनी ज्यांनी आपल्याला सपोर्टिंग केलेलं आहे त्या सर्वांचा आपण सत्कार केलेला आहे. आणि खरं म्हटलं तर हे खरं घडायलाच पाहिजे होतं 25व्या वर्षी आणि ते आपण घडवून आणले आणि असाच कार्यक्रम हा पुढे चालू आहे. खरं म्हटलं आम्हाला सर्वांना आनंद आहे. सर्व आता आपण ज्यांचा सत्कार केला, आंबोलीच्या गावातल्या लोकांचा सत्कार केला, म्हणून त्यांच्या आंबोली गावाचा खास आपण सत्कार केला, कारण त्या गावामध्ये आपण कधी कुठल्याही कामासाठी गेलो तर त्या आंबोली गाव हे अग्रेसर असं तालुक्यामध्ये, की कुठल्याही याच्यामध्ये ते कुठलाही निधी असू दे, कुठलंही काम असू दे, त्यांच्याकडे गेलो की गावातले 50-60 आहेतच त्यांच्या गावामध्ये व्यापारी इतके. तर आपला जो एक उद्देश आहे, आपण मंडणगड तालुका कुणबी सेवा संघाच्या वतीने क्रीडा आपण खेळतोय, त्याचबरोबर आपण वेगवेगळ्या हे केलेलं आहे. आता व्यापारी आपण संघटना पण काढतोय आणि काढलेली आहे आणि त्याच्यामध्ये सर्व सभागृह
आपण तीन खेळले एकाच मैदानावर.
एकाच मैदानामध्ये
सायरन बहुतले, अजित आगरकर, एकनाथ सोलकर सारखे खेळाडू उद्घाटनाच्या सोहळ्याकरता आलेले.
हो हो निश्चित.
आता इथं तुम्ही मंडळाकडून अजित आगरकर, एकनाथ सोलकर पाहतायत, त्या पद्धतीनं वेळापत्ती चर्चा झालेला आहे.
नाही, यंदा सुद्धा मी जे आपले माझे मित्र आहेत वालकेश्वरला राहतात, ते आपल्या त्या ग्राउंडला ते हे खेळाडूंना शिकवण्यासाठी होते, तेव्हा त्यावेळी ते एकनाथ सोलकर वगैरे हे सर्व जे आहेत ते त्यांच्या एकदम संगतमध्ये होते. त्यामुळे आपण त्यावेळी विल्सन ग्राउंडवरती वेगवेगळ्या खेळाडू, त्याच्यामध्ये सोलकर होते, नंतर बहुतुले होते, अशा सगळे, कारण ते त्यांच्या हाताखाली खेळलेले खेळाडू होते. त्यामुळे मी यंदा त्यांच्याकडे प्रयत्न केला की बाबा यावेळी 25 वर्ष आमचे आहे, तर कुठला एखादा खेळाडू जर मिळाला तर चांगला होईल. पण ते बोलले एक तर विरार त्यांना लांब वाटतं आणि दुसरं म्हणजे आता सर्व तिकडे क्रिकेटच्या हे चालू आहे, त्याच्यामुळे ते कोण येणार नाही. तरीसुद्धा पुढे आपण प्रयत्न करू त्या पद्धतीने, कारण त्याच्याबरोबर माझा चांगला संबंध आहे, नेहमी माझ्या आठवणी एकदा तरी बोलणं होतं. तेव्हा पुढल्या वर्षी चांगला खेळाडू आणण्याचा प्रयत्न करू, कारण त्याच्यामुळे उत्साह एक निर्माण होतो. आणि तुम्हाला सांगतो की त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्ही हे क्रिकेट जे खेळताय ना, त्याच्यातून आपल्या ह्या म्हणजे आमचा तो पहिल्यापासून एक होता की आपल्या ह्या खेळताय प्रत्येक रविवारी सकाळीपासून आणि संध्याकाळपर्यंत उन्हातान्हात खेळताय, त्याच्यातून कुठला तरी आपला एखादा मंडळामधला एखादा चांगला खेळाडू निर्माण व्हावा ही आमची पहिल्यापासून इच्छा आहे. आणि तसा आम्ही आता पुढेही प्रयत्न करणार. नुसतं रविवारी जाऊन खेळणं इतकंच आपला उद्देश नसावा, तर आपल्या मंडणगडमधला एखादा चांगला खेळाडू आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये खेळावा अशी आमची इच्छा आहे. त्या प्रयत्न आमचा प्रयत्न असेल.
हाच प्रश्न असा होता की साईराज भाऊकर आले, एकनाथ सोलकर या ठिकाणी येऊन गेले, अजित आगरकर येऊन गेले. आपल्या सेलिब्रिटी कुठेतरी जाऊन तिथे काम करावा, आपला क्रिकेटपटू मोठ्या पडद्यावरती असायला पाहिजे. त्यासाठी आज तुम्ही सर्वजण प्रयत्न करता, तो वाखाणण्याजोगा आहे. आणि मंडळ तालुक्यामध्ये टॅलेंटची काही कमी नाही, कोकण तटासून नाही. तर या ठिकाणी Bharat sir, thank you so much. तुम्ही आमचे आदर्श आहात, मार्गदर्शक आहात, प्रेरणास्थान आहात. खूप छान मनमोकळ्या गप्पा या ठिकाणी मारल्यात आणि महत्वपूर्ण मार्गदर्शन आपण केले, त्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.
अरे गणपती बाप्पा, हे तू काय उघड्या डोळ्यानं पाहतोस?
बजरंगबली की जय. गण धाव रे मला पाव रे, गण धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला धाव रे.
क्रीडा प्रमुख विनोद गोठल आणि अनंत रटाटे यांना विनंती आहे की आपण पुढे यायचं आहे. धनंजय पाटील सर सुद्धा या समालोचनमध्ये आम्हाला या ठिकाणी त्यांनी सहकार्य केलं आहे. त्यांना देखील विनंती आहे, या ठिकाणी जर उपस्थित असतील तर त्यांनी देखील यावं. मी प्रशांत आदवणे सरांना बोलवतो या ठिकाणी, कारण एकत्रित एक फोटो होईल. आपलं सन्मान चिन्ह घेऊन या सर.
जोरदार टाळ्या या दोघांसाठी.
या स्पर्धेच्या निमित्तानं 25 वर्षाची ही तपश्चर्या आहे. 2 तंबू पूर्ण झालेत, तिसऱ्या तंबाकडे आपण वाटचाल करतोय. रौप्य महोत्सवाकडून आपण सुवर्ण वर्षाकडे वाटचाल करतोय. या स्पर्धेच्या निमित्तानं अनेकांनी मदत केली. 2 दिवसामध्ये आपल्या सर्व आयोजकांनी आणि या तालुका कोर कमिटीने अत्यंत सुंदर असं काम करत प्रत्येकाचा सन्मान करण्याचा प्रयत्न केलाय. आणि त्यातून कोणी राहिलं असेल तर अशा वेळेत एकदा आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचे आभार व्यक्त करू. आणि या स्पर्धेच्या निमित्तानं सूत्रसंचालन हा अतिशय महत्त्वाचा भाग असतो. गाणं जे गाजलं दीप जोशी आणि त्याचबरोबर माळी साहेब यांचं फार मोठं योगदान आहे. खूप चांगलं गाणं आपण बनवलं गेलं आणि यावर्षी एडिटिंग चांगलं होतं, एडिटिंग खूप चांगलं केलं गेलं. आणि आता स्पर्धेचं सूत्रसंचालन करत असलेले आमचे मित्र अर्थात सचिन सरांचा सन्मान, सुनील आणि सचिन ही जोडी, राम लक्ष्मणाची जोडी, या दोघांचा सन्मान आपण करतो आहे. दोघांनी खूप छान पद्धतीनं या स्पर्धेचं अँकर सम्मान हो रहा है. वो दोनों हमारे राम लक्ष्मण है, सुनील और सचिन माली. टाळ्यांचा गजर दोघांसाठी पण.
अभिमानाची 25 वर्ष.
आपण या स्पर्धेचे विजेत्यांना या ठिकाणी पारितोषिक देऊन गौरव कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होते. तत्पूर्वी या स्पर्धेची काही दोन पारितोषिक वेगळे या ठिकाणी घोषित करण्यात आली, ती आधी आपल्या सगळ्यांना वाचून दाखवतो. या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त विकेट घेणाऱ्या गोलंदाजाला दत्ताराम शेठ गोठल यांनी गेल्या वर्षी सर्वाधिक स्पर्धेमध्ये धावा करणाऱ्याला रोख रक्कम 15,000 रुपये देऊन गौरवलेलं होतं. यावर्षी गोलंदाजाला सर्वाधिक विकेट घेणाऱ्या गोलंदाजाला गौरवण्यासाठी 15,000 रुपयाचं रोख पारितोषिक त्यांनी लावलेलं आहे आणि ते आपण या ठिकाणी प्रदान करणार आहोत. त्याचबरोबर विकास शेठ रटाटे आंबोली यांच्याकडून शेवटच्या 4 संघातील प्रत्येक खेळाडूला रोख रुपये 200 रुपये देण्यात येणार आहेत. प्रत्येक खेळाडूला शेवटच्या 4 संघातील, आणि ते पारितोषिक संघाच्या संघनायकाकडे देण्यात येईल. त्याच्यानंतर तुम्ही डिस्ट्रीब्युशन करायचं आहे. धन्यवाद. आपण मध्ये शेवटपर्यंत झुंज देत आपलं अस्तित्व टिकवून ठेवलेलं, मगाशी मी ज्यांचा नामोल्लेख केलाय, आंबडवे आणि चिचघर या दोन संघाला या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. मी दोन्ही संघाच्या संघनायकांना या ठिकाणी विनंती करतोय किंवा त्यांचे कोणी प्रतिनिधी असतील, आंबडवे आणि पन्हळी सॉरी चिचघर या दोन्ही संघाच्या संघनायकांनी या ठिकाणी यायचं. आंबडवेचे कोणी प्रतिनिधी आहेत त्या टप्प्यामध्ये दाखल झालेले हे दोन्ही संघ आहेत, आंबडवे आणि चिचघर. अतिशय सुंदर खेळाचं प्रदर्शन त्यांनी या संपूर्ण 2 दिवसामध्ये केलेलं आहे. व्यक्तिगत पारितोषिक वितरणाला आपण सुरुवात करतोय. व्यक्तिगत पारितोषिकामध्ये अंतिम सामन्यातील गोलंदाज हे पारितोषिक होतं. अंतिम सामन्यामध्ये उत्कृष्ट गोलंदाज हे पारितोषिक आपण या स्पर्धेच्या निमित्ताने ठेवलं होतं. त्याचप्रमाणे मालिकावीर संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्याने सर्वोत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन केलेलं आहे, फलंदाजी असेल, गोलंदाजी असेल, क्षेत्ररक्षण असेल, त्यांना या ठिकाणी आपण सन्मानित करणार आहोत. आणि मगाशीच म्हटल्याप्रमाणे या संपूर्ण स्पर्धेमध्ये त्याने सर्वाधिक विकेट, त्याच्यामध्ये इकॉनॉमी रेट त्यांचा पाहिला गेलेला आहे आणि ज्या गोलंदाजाने केलेला आहे त्याला या ठिकाणी रोख रक्कम 15,000चं पारितोषिक आपण प्रदान करणार आहोत. तर आपण सर्वात आधी या अंतिम सामन्यातील जो अंतिम सामना या ठिकाणी झाला बलदेवाडी आणि साक्री संघातील, यामधील अंतिम सामन्यातील सर्वोत्कृष्ट फलंदाज ठरलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 9 चेंडू 35 धावा, समीर सावंत. अतिशय भारदार या ठिकाणी आणि हा उत्कृष्ट गोलंदाजाचा पुरस्कार जातोय राज.
राज चव्हाण याने संपूर्ण स्पर्धेमध्ये अतिशय सुंदर गोलंदाजी. सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणजे मालिकावीर हा पुरस्कार देण्यासाठी मी या ठिकाणी निमंत्रित करतो, ज्यांच्या माध्यमातून हा पुरस्कार आपल्याला लाभलेला आहे, सन्माननीय सीताराम बोत्रे पन्हळी. आणि चेक देण्यासाठी मी रवी रटाटे साहेब यांना विनंती करतोय की आपण पुढे यायचंय. रवी रटाटे, आपण सर्वोत्कृष्ट खेळाडू मालिका वीराचा या ठिकाणी पुरस्कार प्रदान करतोय. मालिका वीरा पुरस्कारासाठी या ठिकाणी रस्सीखेच होतीच, परंतु संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्याने सर्वाधिक धावा केलेल्या आहेत, विकेटही घेतलेल्या आहेत आणि बौद्धवाडी क्रिकेट संघ. रोख रक्कम 5000, सन्मान चिन्ह या ठिकाणी प्रदान होत आहे.
लाईट येते. थोडं वाटतं लाईट येते.
कुणबी चषक 2025 रौप्य महोत्सवी वर्ष आणि या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट जास्तीत जास्त विकेट घेणारा गोलंदाज ठरतोय. यामध्ये मगाशी मी म्हटल्याप्रमाणे थोडीशी इकॉनॉमी मागे पुढे झालेली आहे, पण सर्वोत्कृष्ट गोलंदाज ठरलेला आहे. मी नाव घेतल्यानंतर इथे उपस्थित सर्वजण त्यासाठी टाळ्या मारतील. पालेगाव क्रिकेट संघाचा अथर्व लोंढे निमंत्रित करतो, ज्यांच्या माध्यमातून हे प्राप्त झालं होतं. सीताराम जाधव पन्हळी पुरस्कार देण्यासाठी मी अंकेश शिर्के खारीवाडी आणि सन्माननीय चेक देण्यासाठी अनंत लटाटे साहेबांना या ठिकाणी निमंत्रित करतो. या ठिकाणी त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. चतुर्थ क्रमांक विजेता संघ. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया पन्हळी बुद्रुक ब संघाचं. संघातील सर्व खेळाडू आहेत.
चेक वरती घे, ट्रॉफी चेक वरती घे. हे दोन्ही वरती घ्या.
त्याचं कव्हर या ठिकाणी देतील. 11 खेळाडूंना प्रति 200 रुपयाप्रमाणे ही रक्कम आहे. जोरदार टाळ्याने आपण या ठिकाणी त्यांचं कौतुक करूया. पन्हळी बुद्रुक.
पारितोषिक देण्यासाठी जे रोख रक्कम 10,000 आणि आकर्षक कुणबी चषक आणि ज्यांच्या माध्यमातून हे प्राप्त झालं होतं, सन्माननीय त्या मान्यवरांना आणि ज्यांच्या हस्ते या ठिकाणी प्रदान करण्यात येणार त्यांची मी नामोल्लेख करतोय. श्री अनिल बोत्रे साहेब, यानंतर सन्माननीय वासुदेव बांद्रे, सचिन दुसार आणि नामदेव पालनकर. आंबोली. आपण या संघाचं या ठिकाणी आगमन करूया, कौतुक करूया, अभिनंदन करूया. साखरी संघ. खेळाडूंना विनंती करतो की आपण संघाने यायचं आहे. विजयाचा जल्लोष झाला पाहिजे. अतिशय अटीतटीच्या लढती झालेल्या आहेत. या ठिकाणी साखरी संघाने फायनलमध्ये अंतिम सामन्यामध्ये प्रवेश केला.
वलदेवाडी संघाला विनंती आहे, तुम्हाला प्रति पारितोषिक दिल्यानंतर
रोख रक्कम 35,000 आणि रौप्य महोत्सवी वर्षाचं सन्मान चिन्ह पहिल्या क्रमांकाचं वलदेवाडी क्रिकेट संघाचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या ठिकाणी अभिनंदन करूया.
क्रिकेट संघाला विनंती आहे की खेळाडूंनी खाली बसायचं आहे.
हो, सगळ्या लाईन.
एक फोटो व्यवस्थित.
व्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आता मी तुम्हाला काय सांगू, जर खूपच आवडलं असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि मी काहीच बोलू शकत नाही. कुणबी चषक खूप छान झालं. सर, कसं झालं कुणबी चषक?
एकदम सुपरहिट झाला आहे, कारण 25 वर्ष होतं, त्याचं आयोजन सुंदर होतं आणि प्रत्येक मॅच रोमांचक झाला होता. प्रचंड गर्दी होती, उत्साह प्रचंड होता. टुर्नामेंट सक्सेसफुल झालेली आहे. त्याचं पूर्ण क्रेडिट आयोजकांना जातं. मजा आली मॅच करताना.
हो. आणि तुमचं सुद्धा धन्यवाद, तुम्ही खूप सुद्धा चांगली कॉमेंट्री केली आणि आम्हाला सुद्धा मनापासून खूप आवडली. त्यासाठी धन्यवाद सर तुमचं सुद्धा.
संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
मला आमचे सरसुद्धा भेटले होते, त्यांनी सुद्धा चांगली कॉमेंट्री, चांगलं वक्तृत्व त्यांचं आहे, छान त्यांनी कॉमेंट्री केली आणि त्यांची कॉमेंट्री एवढी चांगली होती की मनाला भिडणारी व्यक्ती होती की जे कोणी होते, जे खेळणारे क्रिकेट प्रेमी, त्यांनासुद्धा जे षटकार चौकार होते त्याच्या व्यतिरिक्त त्यांना त्यांचं जे वक्तृत्व होतं त्यांनी ते पसंत करत होते आणि मनापासून त्यांचं जे बोलणं होतं, आता तुम्ही स्वतःसुद्धा बघितलं असाल, ते खूप छान बोलतात ते आणि मलासुद्धा खूप आवडलं. आता ते आमचं सर्व झालं व्यवस्थित, कार्यक्रम नीट पार पडलं आणि छान होतं. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.